Mahatma Phule शिक्षण संस्था चिचाळद्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चिचाळ बारवा, मनोहरभाई पटेल प्राथमिक शाळा बारवा व बाबूराव फुले मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह चिचाळ येथे 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी माननीय बाबूरावजी फुले, संस्था सचिव संचालक महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ, तसेच प्रमुख अतिथी नरेश भाऊ चुन्ने, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस लाखांदूर, नरेंद्र चौधरी, मारुती गोमासे, ललितजी दानी, श्री बांबोळे सर, श्री पागोटे सर, सुहास शेंडे, डॉक्टर विश्वास साहेब तसेच पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. महात्मा गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय व मनोहरभाई पटेल प्राथमिक शाळा बारवा येथे BS फुले व नरेशभाऊ चुन्ने यांच्या हस्ते तर बाबूराव फुले मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह चिचाळ येथे BS फुले साहेब व माननीय नरेंद्रभाऊ चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नंतर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची जैतपूर नवीन खोलमारा बारवा इथून प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन कुमारी प्रियंका भागडकर यांनी तर आभार प्रदर्शन श्री संदीप वालदे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विशाल फुले, शिक्षक अमोल मेंढे सर, श्री कृष्ण पायदलवार, श्री प्रल्हाद मस्के, श्री अविनाश चव्हाण, श्री दीपक मेश्राम, कुमारी स्नेहा सोनोने मॅडम आदींनी सहकार्य केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.